आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांचा वाढदिवस इस्लामपूर शहरासह इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात शुक्रवार दिनांक 12 जुलै रोजी विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात येणार आहे, अशी माहिती वाढदिवस गौरव समितीचे अध्यक्ष व भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य प्रसाद पाटील यांनी दिली. इस्लामपूर येथे भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर आयोजित पत्रकार बैठकीत ते बोलत होते. प्रसाद पाटील म्हणाले, भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांचा वाढदिवस 12 जुलै 2024 रोजी विविध उपक्रमांनी साजरा होत आहे. वाढदिवसानिमित्त सकाळी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांना वही व खाऊ वाटप करण्यात येणार आहे. तसेच राजारामबापू पाटील नाट्यगृहात सकाळी 10 वाजता निशिकांत दादा यूथ फाउंडेशनतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानंतर तिथेच 11 वाजता राज्यस्तरीय युवा संसद 2024 पार पडेल. सांगली जिल्ह्यातील विविध मुद्द्यांवर ही संसद भरवली जाणार आहे. महाराष्ट्रातील 18 ते 35 वयोगटातील स्पर्धक यात भाग घेऊ शकतात. विजेत्यांना अनुक्रमे रोख रक्कम व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. यासाठी दिनांक 10 जुलै 2024 नावनोंदणी करण्याची अंतिम तारीख आहे. याचबरोबर निशिकांत दादा यूथ फाउंडेशनतर्फे इस्लामपूर विधानसभा संघांतर्गत निशिकांत दादा शालेय युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाअंतर्गत वक्तृत्व, निबंध व चित्रकला स्पर्धा होणार असून त्या 3 गटात होणार आहेत. वक्तृत्व व निबंध स्पर्धेसाठी पहिली ते चौथी या गटासाठी माझी आई, माझी शाळा, माझा आवडता प्राणी, मी पंतप्रधान झालो तर, छत्रपती शिवाजी महाराज, भारत माझा देश आहे, राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब हे तर पाचवी ते सातवी या गटासाठी पर्यावरण रक्षण काळाची गरज, सावित्रीबाई फुले, माझा आवडता लेखक, पाणी अडवा पाणी जिरवा, साक्षरतेचे महत्त्व, ग्रंथ हेच गुरु, छत्रपती संभाजी महाराज हे विषय आहेत. तसेच आठवी ते दहावी या गटासाठी असा असावा माझा देश, छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्याची 75 वर्ष, व्यसनांच्या विळख्यात तरुणाई, बाप माझा शेतकरी, कष्टाचे महत्त्व, मोबाईल शाप की वरदान हे विषय आहेत. तसेच चित्रकला स्पर्धेसाठी तिन्ही गटांसाठी निसर्गचित्र, माझा आवडता खेळ, आकाशकंदील, ग्राम स्वच्छता करणारे मुले ग्रामस्थ, विदूषक जोकर, आवडते कार्टून छोटा भीम, डोरेमॉन, इतर कोणतेही, फुलदानी, माझा आवडता सण हे सारखेच विषय आहेत.
वक्तृत्व स्पर्धा दिनांक 10 जुलै ते 12 जुलै 2024 या कालावधीत इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद गटाच्या ठिकाणी होणार आहे. तसेच प्रत्येक शाळेतील विद्यार्थ्यांनी लिहिलेला निबंध व काढलेले चित्र 12 जुलै 2024पर्यंत मुख्याध्यापकांमार्फत स्वीकारले जाणार आहे. प्रत्येक गटातील अनुक्रमे 4 विजेत्यांना रोख रक्कम व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे. आत्तापर्यंत 20,000 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे. तरी इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, तालुका अध्यक्ष निवास पाटील, सदस्य डॉक्टर सतीश बापट, ॲडव्होकेट उमेश कोळेकर, इस्लामपूर शहर सरचिटणीस भास्कर मोरे, अक्षय पाटील, प्रवीण परीट, संदीप सावंत, युवराज थोरात, दादासाहेब रसाळ, कुमार पाटील, SL कुंभार, अभियंता सेलचे तालुका अध्यक्ष उमेश रायगांधी, डॉक्टर सुहास गावडे, धर्मराज पाटील, प्रकाश सराफदार, युवा मोर्चा महिला वाळवा तालुका अध्यक्षा सुरेखा जगताप यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त वाढदिवस गौरव समितीतर्फे सायंकाळी 6 वाजता राजारामबापू पाटील नाट्यगृहात निशिकांत भोसले पाटील यांच्या नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान दादा सर्वांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. यावेळी हार, बुके, भेटवस्तू आणण्याऐवजी वृक्षरोप किंवा वह्या भेट म्हणून आणाव्यात असे आवाहन गौरव समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.